ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या Ather showroom, Mumbai Goa highway, Kudal, hotel spice कोकणच्या समोर. संपर्क 9730106477.
गेले 4 दिवस जिल्ह्यात सुरू असलेल्या पावसामुळे समुद्राला उधाण आलंय. मोठमोठ्या लाटा किनाऱ्यावरती येऊन धडकत आहेत. यामुळे मासेमारी व्यवसाय व पर्यटनाला फटका बसला आहे. दिवाळी सुट्टीचा हंगाम वाया गेल्यानं पर्यटकांमध्येही नाराजी आहे. पाहूयात.
गेले 4 दिवस सतत पडणाऱ्या पावसामुळे समुद्राला उधाण आलेलं आहे आणि त्याच्यामुळे सध्या मासेमारी सुद्धा ही बंद ठेवण्यात आलेली आहे आणि या संपूर्ण पावसाचा पर्यटन हंगामाला सुद्धा पर्यटनाला सुद्धा फटका बसलेला आहे. कारण दिवाळीमध्ये अनेक पर्यटक, दिवाळीच्या सुट्ट्या असल्यामुळे अनेक पर्यटक या वेंगुर्ल्यामध्ये दाखल होतात आणि सध्या जे या ठिकाणी वेंगुर्ल्याचं पर्यटन आहे त्या पर्यटनाचा आनंद घेतात. मात्र या पर्यटनाला सुद्धा फटका बसलेला आहे. मी आता आहे वेंगुर्ले येथील बंदर या ठिकाणी आहे. नवाबाग माझ्या मागे आपण बघू शकता. या ठिकाणी समुद्र किनारा आहे आणि समुद्राच्या मोठमोठ्या लाटा या ठिकाणी किनाऱ्याला धडकत आहेत. त्याच्यामुळे सध्या जी मासेमारी सुद्धा आहे ती बंद आहे. गेले 4 दिवस मासेमारी ही बंद ठेवण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे दिवाळीच्या सुट्ट्या असल्यामुळे बरेच पर्यटक हे वेंगुर्ल्यात पर्यटनासाठी दाखल झालेले होते. नव्याने या ठिकाणी जे वॉटर स्पोर्ट आहेत त्याच्यात कायाक आहे, त्याच्याचप्रमाणे जे डॉल्फिन सफर आहे, न्यू अशा बऱ्याच जे वॉटर स्पोर्ट आहेत ते वॉटर स्पोर्ट या ठिकाणी या वॉटर स्पोर्टचा आनंद घेण्यासाठी बरेच पर्यटक वेंगुर्ल्यात दाखल झालेले आहेत. मात्र या पावसामुळे या ठिकाणी या पर्यटनाला सुद्धा फटका बसलेला आहे. काही या ठिकाणचे जे पर्यटक व्यावसायिक होते त्यांनी दिवाळीच्या मुहूर्तावर या ठिकाणी पर्यटनाला सुरुवात केलेली होती. मात्र पहिलेच 2 दिवस या ठिकाणी पर्यटनाला सुरुवात झाल्यानंतर यानंतर पावसाने या ठिकाणी आपली हजेरी लावल्यामुळे या ठिकाणी या पर्यटनाला सुद्धा फटका बसलेला आहे. त्याचप्रमाणे समुद्राला सुद्धा उधाण आलेलं आहे, त्याच्यामुळे मासेमारीच्या ज्या बोटी आहेत त्या सुद्धा किनाऱ्याला सुरक्षित ठेवण्यात आलेल्या आहेत. मासेमारी सुद्धा बंद आहे, त्याच्यामुळे या ठिकाणी पर्यटन हंगामात सध्या जे मासे आहेत ते सुद्धा या ठिकाणी बाजारपेठेत आपल्याला बघायला मिळत नाहीत. आपण या ठिकाणी माझ्या मागे बघू शकतात, समुद्राला या संपूर्ण पावसामुळे उधाण आलेलं आहे. पर्यटक हंगाम असून सुद्धा या ठिकाणी किनाऱ्यावर पर्यटकांची जी उपस्थिती आहे ती कमी प्रमाणात आपल्याला पाहायला मिळते. समुद्रकिनारे सुद्धा या ठिकाणी ओसाड पडलेले आहेत. अनेक पर्यटक दिवाळीच्या सुट्टीमध्ये या ठिकाणी येत आहेत, मात्र या पावसामुळे त्यांची सुद्धा नाराजी होत आहे. पर्यटन करताना त्यांना सुद्धा बरेचसे अडथळे येत आहेत. त्याचप्रमाणे या ठिकाणी जे वॉटर स्पोर्ट या ठिकाणी आहेत किंवा पर्यटक या ठिकाणी ज्या वॉटर स्पोर्टचा आनंद घेण्यासाठी खास करून उपस्थिती लावतात ते कायाक या वेंगुर्ला नवाबाग समुद्र किनाऱ्यावरती किंवा मांडवी खाडीमध्ये जे होतं ते सुद्धा सध्या बंद आहे. पर्यटक व्यावसायिकांचा सुद्धा बरचसं नुकसान यामुळे झालेलं आहे, कारण या पर्यटन हंगामामध्ये जे दिवाळीच्या सुट्ट्या आहेत त्याच्यात बरेचसे लोक या ठिकाणी दाखल होतात आणि हे सुद्धा बंद आहे. त्याचप्रमाणे असाच पाऊस पुढे 3 दिवस सुरू असल्यामुळे अजून सुद्धा या ठिकाणी जी मासेमारी आहे ती बंद राहणार आहे. त्याचप्रमाणे पर्यटन सुद्धा या ठिकाणी बंद राहण्याची शक्यता आहे. असाच जर 3 दिवस पाऊस सुरू राहिल्यास आपण या ठिकाणी बघू शकतात की समुद्राला हे उधाण आलेलं आहे, लाटांचा जोर सुद्धा कायम आहे. त्याच्यामुळे या संपूर्ण पावसाचा फटका ज्याप्रमाणे आपण बघतोय की भात शेतीला सुद्धा याचा फटका बसलेला आहे. तसंच या ठिकाणी जे मासेमारी असेल त्याला सुद्धा फटका बसलेला आहे. तसंच पर्यटन हंगामाला सुद्धा फटका बसलेला आपल्याला पाहायला मिळतोय. त्यामुळे पुढील 3 दिवस सुद्धा संपूर्ण महाराष्ट्रात हा जो अवकाळी पाऊस आहे हा बरसणार असल्यामुळे या ठिकाणी शासनाने सुद्धा सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. मच्छीमारांना सुद्धा आपल्या बोटी समुद्रात न घेऊन जाण्याच्या सूचना सुद्धा दिलेल्या आहेत. त्याचप्रमाणे पर्यटन व्यावसायिकांना सुद्धा याच्या सूचना ज्या आहेत ते देण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे नागरिकांनी सुद्धा पर्यटन या ठिकाणी आल्यानंतर पर्यटनाचा आनंद घेताना सुद्धा आपली काळजी घेण्याची जी सूचना आहे त्या सुद्धा शासनामार्फत देण्यात आलेल्या आहे. कोकणसाद लाईव्हसाठी दीपेश परब, वेंगुर्ला.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.